जर घरच्यांना मेथीचे लाडू आवडत नसेल ना तर त्यांना असे मेथीचे लाडू बनवून द्यायचे. हे लाडू खाऊन ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत. हे अजिबात कडू लागत नाहीत. हे असे लाडू बनवण्यासाठी काय करायचं, कढई ठेवायची, कढईमध्ये मेथी घालायची, मेथी छान लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे कडूपणा राहत नाही मेथीला. मेथी भाजणं झाले की काढून घ्यायची व मिक्सरला बारीक करून घ्यायची.
आता ही मेथीची पावडर तुपामध्ये भिजत ठेवायची. तुम्ही ह्याला रात्रभर भिजत ठेवू शकता.
नंतर आता बाकीचं भाजायला घ्यायचं. आपण इथं खारीक घेतली आहे, त्यामधल्या बिया काढून घेतल्या आहेत. खारीक चांगली भाजून घ्यायची व काढून घ्यायची. त्यानंतर खोबरं घ्यायचं, खोबरं भाजून घ्यायचं व काढून घ्यायचं. आता लगेचच कढईमध्ये बदाम घालायची व बदाम कडक होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायची, छान खरपूस भाजायची
व लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये काजू घालून काजूही छान भाजून घ्यायचेत, खरपूस होईपर्यंत भाजायचेत काजू.
मी जे साहित्य वापरलं ना त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन नक्की बघा एकदा.
आता काजू भाजले की काजू काढून घ्यायचे. प्रत्येकी 2-2 मिनिटं असा वेळ लागतो बघा प्रत्येक साहित्य भाजायला. आता कढईमध्ये अक्रोड घालायचे व अक्रोडही त्याचप्रमाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर गोट्याची गोडंबी घालायची, तीही कडक अशी भाजून घ्यायची. आता कढईमध्ये मखाणे घालायचे व मखाणेही 2-3 मिनिटं छान भाजून घ्यायचे. त्यानंतर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालायचं व छान दळून घ्यायचं, आबडधोबड दळून घ्यायचं.
बारीक पेस्ट करायची नाही, असंच आबडधोबड दळून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तूप घालायचं.
तुपामध्ये डिंक अशा प्रकारे तळून घ्यायचा. डिंक जास्त घालायचा नाही, थोडा थोडा घालूनच तळून घ्यायचा व मिक्सरला घालून बारीक करून घ्यायचा.
आता कढईमध्ये परत तूप घालायचं व बारीक केलेला गूळ घालायचा. गूळ छान वितळून घ्यायचा. वितळल्यानंतरच गॅस बंद करायचा.
मंद आचेवरच असा गूळ वितळून घ्यायचा व आता एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बारीक केलेलं साहित्य घालायचं. मेथी घालायची भिजवलेली, डिंक घालायचा बारीक केलेला, वरून वितळलेला गूळ घालायचा. गूळ गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. थंड झाल्याच्या नंतर हाताने मिक्स करायचं व छान गोल गोल असे लाडू बांधून घ्यायचे मस्तपैकी.
हे मेथीचे लाडू अगदी मस्त आहेत बघा खायला. थंडीच्या दिवसामध्ये असे लाडू बनवून खायचे, घरच्यांचं आरोग्य मस्त ठेवायचं. हे लाडू बिलकुल कडू लागत नाहीयेत.